नमस्कार मित्रांनो, Bargal family या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, आज बनवते आहे बायको चहा. हे बघा, वेदिकानं आणलेली आहे ब्रेड. शिवा खातोय ब्रेड. दाखव शिवा ब्रेड. शिवा ब्रेड दाखव. हे बघा, वेदिकाना ब्रेड आणलेले आहे.
ते लोक काय नाही असे एवढे करीते बरं का.
पळ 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 पळ, सुवाली सुवाली, पळा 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 पळा.
केली.
केली, सू केली रे बो. <laughs> ब्रेडवर सू केलेली आहे शिवांशने. शिवांशने अक्काच्या हातावर सू केलेली आहे. तुम्ही बघितला आहे मित्रांनो, लाईव्ह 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 सू केलेली आहे शिवांशने. बघा, चहा झालेली आहे तयार.
ते काय आला गडबड?
त्याला ना इथं त्याच्या.